आचारसंहिता पुढच्या 1-2-4 दिवसात लागेल आणि त्यानंतर खरीच लढाई सुरू होईल. लढाई थांबलेली नाहीये लोकसभेनंतर, ती चालूच आहे, पण हळूहळू फॉर्म भरणे, प्रचार करणे आणि पुढच्या एक महिन्या सव्वा महिन्यामध्ये तुमच्या सगळ्यांवर जबाबदारी असणार आहे की हे ट्रिपल इंजिनचं खोक्याचं जे सरकार आहे, जे भ्रष्ट आहे, जे महागाई वाढवतं आणि तुमच्या आणि माझ्या मुलांच्या नोकऱ्या दुसऱ्यांना देतं, अशा सरकारला आपल्याला हद्दपार करण्याची वेळ आली. लोकसभेला आपल्याला अपेक्षित असं यश आलं नाही, पण ह्या भागातल्या लोकांनी जी साथ दिली धंगेकरांना, रवींद्र धंगेकर हा काम केलंय आणि जेव्हा जेव्हा पुण्यावर अन्याय होतो तेव्हा पुण्यातून एकच आवाज हा मोठ्या ताकदीने या सरकारच्या विरोधात उभा राहतो, त्याचं नाव रवींद्र धंगेकर आणि त्याला तुम्ही मतदान केलं याबद्दल तुमचेही मी मनपूर्वक आभार मानते. रवी भाऊंची आणि आमची अनेक वेळा गाठीभेटी होतात, कालही झाली आणि कालच मी रवी भाऊंना सांगितलं की 24ला हरकत नाही, आपलं राहून गेलं, पण 29ला जेव्हा अमोल कोल्हे आणि सुप्रिया सुळे विमानाने दिल्लीला जातील, त्या दिल्लीच्या आमच्या प्रवासामध्ये 2029 मध्ये रवींद्र धंगेकर तुमच्या आशीर्वादाने खासदार म्हणून आमच्या बरोबर दिल्लीला येतील, याच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र प्रयत्न केले पाहिजे. व्यासपीठावर आज सुनील मास्तरांची फार इच्छा होती आम्ही सगळ्यांनी यावं आणि कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा विचार जो घेऊन आदरणीय पवार साहेब गेले 6 दशकं महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजकारणात काम करतात, तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आणि त्या विचाराचं एक ऑफिस आज सुनील मास्तरांनी आज इथे काढलंय, त्याबद्दल त्याचं उद्घाटन झालं आणि ती वास्तू तुमच्या सगळ्यांच्या हक्काचं माहेर असेल हेही मला तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगायचं. सुनील मास्तरांना मी विनंती करीन की ऑफिस काढलं चांगली गोष्ट आहे, पण हे ऑफिस 7 दिवस उघडं असलं पाहिजे आणि जेव्हा कुणाला अडचण येईल त्याची हक्काची वास्तू म्हणून प्रत्येकाने ह्याच ऑफिसमध्ये आलं पाहिजे, असं वातावरण आपण सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे. कोण काय रोज तुम्हीच बसला पाहिजे असा आमचा आग्रह नाही, कोणीतरी जो व्यक्ती जबाबदारीने समोरच्याचं ऐकून घेईल, आणि प्रश्नातून मार्ग काढायचा प्रयत्न केलेल किंवा तुम्हाला कळवेल की ही व्यक्ती अडचणीत आहे, त्याला मदतीची गरज आहे, अशी कोणीतरी व्यक्ती तिथे बसली तरी हरकत नाही. आणि संघटनेतल्या ही महिला पदाधिकारी, तुम्हीही सगळ्यांनी आठवड्यातील 2-3 तास जरी प्रत्येक सेलमधलं कोणी ना कोणीतरी इथे येऊन गेलं तर दिवसभर साती दिवस इथे जाग राहील आणि लोकांना हक्काचंही जागा म्हणून सुनील मास्तरांचं ऑफिस वाटेल. याच्यासाठी आपण सगळ्यांनी पुढचे काही महिने ती शिस्त लागेपर्यंत काम करायचे. आता आचारसंहिता पुढच्या एक 2-4 दिवसात लागेल आणि त्यानंतर खरीच लढाई सुरू होईल. लढाई थांबलेली नाहीये लोकसभेनंतर, ती चालूच आहे, पण हळूहळू फॉर्म भरणे, प्रचार करणे आणि पुढच्या एक महिन्या सव्वा महिन्यामध्ये तुमच्या सगळ्यांवर जबाबदारी असणार आहे की हे ट्रिपल इंजिनचं खोक्याचं जे सरकार आहे, जे भ्रष्ट आहे, जे महागाई वाढवतं आणि तुमच्या आणि माझ्या मुलांच्या नोकऱ्या दुसऱ्यांना देतं, अशा सरकारला आपल्याला हद्दपार करण्याची वेळ आलेली आहे. भ्रष्टाचारी आहेत का? हो आहेत. माझा आरोप आहे या सरकारवर की हो, तुम्ही भ्रष्टाचारी आहात. माननीय देवेंद्र फडणवीसजी आपल्याला म्हणायचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सगळ्यात भ्रष्ट पक्ष आहे. मला आज देवेंद्रजींना विचारायचंय, काय झालं त्या भ्रष्टाचाराचं? आमचा पक्ष फोडला, चिन्ह घेतलं, तेव्हा तुम्हाला तो भ्रष्टाचार दिसला नाही. मग सोयीप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भ्रष्ट आणि सोयीप्रमाणे नाही. अहो महाराज, तुम्ही रामकृष्ण हरी म्हणता, कधी ना कधी त्या पांडुरंगाला उत्तर द्यावं लागणार आहे. कारण मी सगळ्यांनी म्हणते आणि मी नेहमी भाषणात म्हणते आणि मला अभिमान वाटतोय सांगताना. कालच मला कोणीतरी भेटायला आलं होतं, मोठ्या मोठ्या गप्पा मारत होते. म्हणलं मला हे सांगू नका, सुप्रिया सुले की सबसे बडी ताकद मेरी ईमानदारी है, हे मी डंके की चोट पे सांगू शकते. कुणाला मिंदे नाही, आपण पण नाही आणि आपला पक्ष पण नाही. कोणी बोलून दाखवा भ्रष्टाचाराच्या विरोधात माझ्यासारखं. आणि ज्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप आमच्यावर केले, आज ते आमच्या त्या पक्षातल्या काही लोकांना घेऊन मांडीला मांडी लावून बसले. मग जर आम्ही भ्रष्टाचारी होतो तर काय करायचं ह्याचं उत्तर तुम्हाला माहिती पाहिजे. आणि जर आम्ही भ्रष्टाचारी नसलो तर आज भारतीय जनता पक्षाने हात जोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याची माफी मागितली पाहिजे की हो, आम्ही खोटं बोललो, तुम्ही भ्रष्टाचारी नव्हता.
आणि तो काय आरोप एकटी माझ्यावर नव्हता, आपल्या सगळ्यांवर होता. पक्ष काय एकटी माझा नाहीये. जेवढा हक्क माझा पक्षावर आहे त्याच्याहून जास्त या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा पक्षावर आहे. कधी तुम्ही विचार केला जेव्हा भ्रष्टाचाराचे आरोप आमच्यावर करत होता तेव्हा कधी विचार केला आम्हाला काय वाटलं असेल? जेव्हा अनिल देशमुखांना अटक केली, संजय राऊत साहेबांना अटक केली, अरे नवाब मलिकांना अटक केली, तेव्हा तुमच्या मनात कधी आलं की त्यांच्या बायकोला काय वाटलं असेल, त्यांच्या मुलांना काय वाटलं असेल, त्यांच्या नातवंडांना? इथे लहान पोरं खेळतायत, एवढा लहान नातू आहे देशमुख साहेबांचा, शाळेत गेला एक दिवस रडत घरी आला. काय म्हणून रडत आला? तो म्हणला उद्यापासून मी शाळेत जाणार नाही. अनिल देशमुख साहेबांची सून म्हणाली तुला शाळेत जावं लागेल, काय प्रॉब्लेम आहे? ती आवाज चढून म्हणाली की शाळेत नाही जायचं म्हणजे काय? तो म्हणला आई मी आता शाळेत जाणार नाही. ते म्हणले का? ते म्हणला तुझा आजा जेलमध्ये आहे, तू नाही, आम्ही तुझ्याशी खेळणार. 6 वर्षाच्या पोराला शाळेत मुलं चिडवतायत की तुझा आजा जेलमध्ये, आम्ही तुझ्याशी नाही खेळणार. विचार करून बघा, तुम्ही आई आहात ना, तुमच्या मुलाला अशा शाळेत सांगितलं तर काय होईल? आणि तो मुलगा रडत घरी आला. दुसऱ्या दिवशी ती सूनबाई घेऊन गेली शाळेत, विनवण्या केल्या, माफी मागितली की अहो असं काही नाहीये, माझ्या पोराला शाळेत घ्या, चिडवू नका. आयुष्यभर त्यांच्या नातवानी असं जगायचं. आणि काय झालं 1.5 वर्षानंतर? 1 रुपयाचा 100 कोटी रुपयाचा आरोप अनिल देशमुखांवर केला, 1 रुपयाची पण केस नाही, एक. अशा सरकारला बरोबर आपण गेलं पाहिजे. आणि अशा सरकारला हे जाऊन मांडीला मांडी लावून आज बसतायत. अहो मोडेन पण वाकणार नाही कधी असल्या लोकांच्या समोर. आम्ही स्वाभिमानी मराठी लेकी आहोत. आम्हालाही संधी होती सगळं लाल दिवा घ्यायची. काय करायचा तो लाल दिवा जर खाली मान करून जायचा असेल? आणि वडगाव शेरीवाल्यांनी तर काय बोलूच नाही, त्यांनी कुठल्या तोंडाने मतं मागणार आहेत? दोन्ही हातावर खून आहे त्यांच्या, खून आरोप आहे माझा त्यांच्यावर. अहो 2 लोकांचा जीव गेलाय, 2. त्यांच्या आईचा दुःखाचा कधी विचार केलाय की त्याच्या आईला काय वाटत असेल, त्याच्या वडिलांना काय वाटत असेल, त्यांच्या कुटुंबाला काय वाटत असेल? आणि तुम्ही कुणाची बाजू घेताय? त्यांच्याकडे पोर्श आहे म्हणून, मोठी गाडी आहे म्हणून, पैसे आहेत म्हणून तुम्ही त्यांच्या घरी जाणार? नाही चलेगा. मी स्वतः त्यांच्या विरोधात प्रचार करून जंग जंग पसारीन, पण त्या आईला न्याय दिल्याशिवाय सुप्रिया सुळे गप्प बसणार नाही. मध्य प्रदेशमध्ये त्याचे आई वडील राहतात, त्यांची अश्रू पुसायला जाणार आहे तुम्ही? आणि तुम्ही बिर्याणी आणि पिझ्झा घेऊन पोलीस स्टेशनला जाता. अहो हे पोलीस स्टेशन आहे, तुमच्या घरातला डायनिंग टेबल नाहीये. ही मस्ती तुमच्या घरी दाखवायची, सर्वसामान्य माणसाच्या अश्रूंसमोर नाही चालणारी.
आणि पोर्श गाडी कितीतरी कोटी रुपयाची गाडी आहे, कुठल्या पैशाने विकत घेतली देवालाच ठाऊक, पण त्या पोर्शच्या गाडीनी त्यांचा जो खून झालेला आहे त्या दोन युवक आणि युवतींचा, काय चूक त्यांची की ते गरीब आहेत म्हणून मोटरसायकलवरनं जात होते, ही त्यांची चूक. गरीब माणसाच्या आयुष्याची ही किंमत तुम्ही कराल आणि पोर्शवाल्याला बिर्याणी खायला घालवाल, नाही चलेगा. अशा प्रवृत्तीला यावेळी घरी पाठवण्याची जबाबदारी वडगाव शेरीकरांवर आहे. अरे कुठल्या तोंडाने मतं मागणार तुम्ही? माझा आरोप आहे हो, तुम्ही भ्रष्टाचारी आहात, तुम्ही खुनी आहात. त्या आईचं दुःख आणि त्या आईचा कधीतरी वेदना, कधीतरी आईचं दुःख कोणीतरी बघावं काय असतं. आणि या पोर्श करणाऱ्या एवढं करून थांबले नाहीत ते, रक्त तपासणी केली, त्या रक्त तपासणीमध्ये रक्त बदलायचं पाप पण यांनी केलेलं आहे. रक्त बदललं. हे तसा तुम्हाला लोकप्रतिनिधी पाहिजे, असं सरकार पाहिजे. हे कोणी फोन केले? या गोष्टी जेव्हा झाला, महाराष्ट्र प्रश्न विचारतोय, महाराष्ट्र सत्य मागतोय, महाराष्ट्र हक्क मागतोय, मी हक्क मागतेय. मला उत्तर पाहिजे की त्या दिवशी पोलीस स्टेशन मध्ये फोन कोणी केला? त्या दिवशी पोलीस स्टेशन मध्ये जेव्हा वेळ आली तेव्हा रक्त तपासणी केली, तेव्हा ससून हॉस्पिटलमध्ये फोन कोणी केला? मी हक्क मागते त्या आईसाठी. माझी लढाई वैयक्तिक नाहीये, त्या आईच्या अश्रूंसाठी मी लढाई मागते. दोन करता मुलगा आणि करता मुलगी घातली गेली आणि यांच्या पैशाच्या मस्तीमुळे गेली. ती पोर्श गाडी तिथे गेली नसती, वेगाने गाडी चालवली नसती तर काय झालं असतं? आज त्यांचं घर हसतं खेळतं राहिलं असतं. गुन्हेगार आहे ते लोक आणि वर म्हणतात आम्ही काय केलं नाही. अहो मी पण फोन केला, मलाही काळजी वाटली, म्हणलं अरे बापरे हे असं कसं झालं? कधीतरी अहो मी एकत्र एक राहिलेलो आहोत. मी कधी ज्यांनी आपल्या बरोबर सुखदुःखाचे दिवस झाले ना त्यांना कधी नावं ठेवत नाही. त्यांनी आता त्यांनी काय निर्णय घेतला, काय निर्णय घेतला हे जाऊ दे, माझा काही घेणं देणं नाही एक वर्षात काय झालं, पण कधीतरी एकत्र राहिलेलं होतं. मलाही काळजी वाटली, असं कसं झालं? टीव्ही काहीतरी दाखवतंय, तुम्ही काहीतरी बोलताय, नक्की झालं काय? आणि नंतर पुढे काय झालंय तुम्ही पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे या पोर्शच्या केसमध्ये आणि गृह मंत्रालय, देवेंद्रजी तुम्हाला आम्हाला उत्तर द्यायला लागेल. मी फक्त लोकप्रतिनिधी नाहीये, पण मी एक आई देखील आहे. एक आई म्हणून मी जाब विचारते या सरकारला की फोन केला आणि हे प्रकरण दाबायचा प्रयत्न केला, याचं उत्तर आज महाराष्ट्र मागतंय. अहो आज त्यांची मुलं आहे, उद्या आपली होती. कारण का प्रत्येकाला असं वाटतं की आज सरकारमध्ये कसं.